कारण त्यांच्या अंगावर मुंडे इतका जोरात पडला आहे नव्वद दोनशे दिवस तुमच्याकडे फोटो होते तुम्ही हे फोटो काय बघत बसले होते का चार्जशीट मध्ये सगळे पेन आहेत सगळे व्हिडिओज आहेत हे मंत्रालयातल्या ज्येष्ठ मंत्र्यांना माहीत नाही आणि आता महादेव मुंडेची बायको बसली उपोषणाला तिला तरी न्याय द्या रामकृष्ण बांगर यांना बोलवून द्या त्याला न्याय द्या किशोर फडच्या आई वडिलांना बोलवून घ्या त्याला न्याय द्या बापू अंधारेच्या मर्डर केस मध्ये न्याय द्या अशा मी पंधरा मर्डर केस संध्याकाळपर्यंत देतो आणि मी अपील करतो गव्हर्नमेंटला की तुम्ही हे गुन्हे दाखल करा नाही तो कोरटकर आमच्या शिवाजी महाराजांना शिव्या देतो तो सोलापूर सोलापूरकर आमच्या शिवाजी महाराजांच्या हुशारीचं कर्तृत्वाचं सगळ्याचा अपमान करतो त्यांची मूर्ती लहान करण्याचा प्रयत्न करतो त्याला तुम्ही पोलीस संरक्षणात फिरवता शिवाजी महाराजांचा उघडपणाने अपमान करणारा कोरटकर सोलापूरकर या सरकारचा नातेवाईक आहे का तर कोरटकरचं संरक्षण काढा आणि कोरटकरला सोडून द्या बघा काय करतो कोरटकरच दिवस नव्वद दिवस होत म्हणजे सरकार इतकं निर्दयी आहे की सगळी माहिती असतानाही धनंजय मुंडेला लपवण्याचं काम करत होती उपमुख्यमंत्री असो की नाही नैतिकता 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 ही फोटो काय दाखवत होत या फोटोतनं जेव्हा महाराष्ट्रामध्ये उद्रेक भडकेल महाराष्ट्र पेटेल म्हटल्यावर धनंजय मुंडेला जबरदस्ती राजीनामा द्या धनंजय मुंडेने राजीनामा दिला नसता पण मग या नव्वद दिवसाचं काय आणि या सरकारच्या असंवेदनशीलतेच काय हा प्रश्न महाराष्ट्र विचारतोय ना की आता की तुमच्या हातात फोटो होता तुम्ही काय केलं आणि मग आता हे सगळं आपल्या अंगावर येत आहे म्हणून कोणातरी फुटे करायचा आणि औरंगजेबाचा मुद्दा काढायचा औरंगजेबाचा स्तुती सुमन गाणारा महाराष्ट्रात पैदा झालेला नाही हिंदू असो अथवा मुसलमान तो औरंगजेबाची स्तुती सुमनं गाऊ शकत नाही मग माझा प्रश्न हा आहे तो कोरटकर आमच्या शिवाजी महाराजांना शिव्या देतो तो सोलापूर आमच्या सोलापूरकर आमच्या शिवाजी महाराजांच्या हुशारीच कर्तृत्वाच सगळ्याचा अपमान करतो त्यांची मूर्ती लहान करण्याचा प्रयत्न करतो त्याला तुम्ही पोलीस संरक्षणात फिरवता आजपर्यंत कोरटकरला का अटक केली नाही शिवाजी महाराजांचा उघडपणाने अपमान करणारा कोरटकर सोलापूरकर या सरकारचा नातेवाईक आहे का आम्हाला समजत नाही की तुम्ही औरंगजेबाचा विषय काढावा म्हणून कोणाला तरी सुपारी देता आणि महाराष्ट्राचं वातावरण कलुषित करण्याचा प्रयत्न करता का तर तुम्हाला कोकाटे आणि मुंडे अंगावर येताना दिसत आहेत मुंडेंच्या राजीनाम्यानंतर अस्वस्थ झालेलं सरकार आणि मुंड्यांच्या बाबतीत हे घडणार त्याच्यासाठी तुम्ही औरंगजेबाचा उपयोग करता कोणाकडनं तरी करून घेता और आणि औरंगजेबाच्या मागे लपण्याचा प्रयत्न करता एवढं घाबरलेलं हे सरकार आहे परत एकदा सांगतो हिंदू असो अथवा मुसलमान औरंगजेबाची स्तुती समजणं गाणारा कोणी या महाराष्ट्रात नाही हिम्मत असेल तर कोरटकरचं संरक्षण काढा आणि कोरटकरला सोडून द्या बघा आम्ही काय करतो कोरटकरचं ते हमको हमको वो क्या कहते इसके लिए जवाब देने के लिए मैं नहीं आया जाणून बुजून मुद्दामून हे बोलवून घेतलेलं आहे कारण त्यांच्या अंगावर मुंडे इतका जोरात पडला आहे नव्वद दिवस तुमच्याकडे फोटो होते तुम्ही हे फोटो काय बघत बसले होते का तुम्ही हे फोटो बघत बसले होते का आणि मग हे सगळं अंगावर यायला नको सोपा उपाय हिंदू मुसलमान आम्हाला काय करायचंय राज्याच्या मुख्यमंत्र्यांना माहिती होत का देवेंद्र चार्जशीट तयार होताना हे चार्जशीट मधले फोटो आहेत चार्जशीट मध्ये सगळे पेनड्राईव्ह आहेत सगळे व्हिडिओज आहेत हे मंत्रालयातल्या ज्येष्ठ मंत्र्यांना माहीत नाही त्यांच्या त्यांना विश्वासात घेतलं गेलं नाही असं कधी झालंय काय कुठलेही चार्जशीट आणि कुठलाही दाखला जो कोर्टात दिला जातो तो सरकारच्या वतीने अधिकारी देतात इट इज ऑन बिहाफ ऑफ द गव्हर्नमेंट गव्हर्नमेंटला माहित नाही असं कसं होऊ शकतं आणि मग एवढ्या निर्दयी हत्येचे फोटो हातात असताना तुम्ही त्यांच्याबरोबर कॅबिनेटमध्ये चहा वडे समोसे खिचडी हे सगळं खाता अरे एवढ्या निर्दयी एवढ्या क्रूर हत्या झाल्या असताना तुम्ही त्याच्यावर बसू कशी शकले तुम्ही महाराष्ट्राची द्रोह केलाय महाराष्ट्रापासून हे फोटो लपून ठेवले आणि आता जेव्हा तुमच्या लक्षात आलं की हे फोटो आपल्या अंगावर येणार तेव्हा राजीनामा झाला आणि त्या राजीनामाचं गांभीर्य महारा तुम्ही किती प्रयत्न केला तरी आता हा चिकटलेला डाग निघू शकत नाही जो बुनसे काही व हॉद आएगी दुसरी गोष्ट हे जाणून बुजून कोणाला तरी सांगायचं की तुम बात करू औरंगजेब के सभागृहात आणायचं हे नाटक बंद करावं बंद करा ही नाटक औरंगजेबाबद्दल सुमन गाणारा माणूस महाराष्ट्रात नाही हिंदू अथवा अथवा मुसलमान आमचा प्रश्न आहे शिवाजी महाराजांचा अपमान होतोय इंद्रजीत सावंतांना धमकी दिली जाते कुठे आहे तुम्ही ते कोरटकरला पोलीस संरक्षण देता काडा पोलीस संरक्षण आणि विरोधात त्याला एकट्याला आम्ही बघतो काय करायचं ते बाबा सीएम सीएम सरांनी याला यापूर्वी देखील दोन वेळा राजीनामा देण्यासाठी सांगितलं मात्र अजित पवार आणि त्यांच्या मंत्र्यांनी ऐकलं नाही असं आहे की शेवटी सीएम इज द बॉस करण्यासाठी उपमुख्यमंत्री मला हेच कळत नाही की म्हणजे त्यांच्या घरी जाण्याचं कारण काय का अजितदादा का अग्रही होते राजीनामा घेणारच नाही म्हणून काय महाराष्ट्राला कळणार नाही हे आतल्या गोष्टी पण प्रश्न आहे की ऐंशी नव्वद दिवस हे फोटो सगळ्यांना माहिती होते मंत्रिमंडळातल्या मग तुम्ही या मंत्रिमंडळातल्या फोटो माहित माहीत असणाऱ्यांना विचारतो तुम्हाला हृदय नाही आहे का हृदयाच्या जागी दगड ठेवलाय का अरे त्याच्या मुलाबाळांचा तरी विचार करा आणि आता महादेव मुंडेची बायको बसली उपोषणाला तिला तरी न्याय द्या रामकृष्ण बांगरांना बोलवत घ्या त्याला न्याय द्या किशोर फडच्या आई वडिलांना बोलवून घ्या त्याला न्याय द्या बापू अंधळेच्या मर्डर केस मध्ये न्याय द्या अशा मी पंधरा मर्डर केस संध्याकाळपर्यंत देतो आणि मी अपील करतो गव्हर्नमेंटला की तुम्ही हे गुन्हे दाखल कराने कृष्णा आंधळे जिवंत नाही त्याचा मर्डर झालेला आहे आमचा प्रश्न आहे की तुमच्याकडे फोटो होते ना हे फोटो इतके घाणेरडे इतके व्हिडिओ इतके घाणेरडे होते तुम्हाला माहित नव्हतं का कसली वार्ड बगत होता तीन महीने हो चुके हैं तो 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 हो होके उसके बाद आजिग्नेशन सामने आया है तो इस्तीफा हो गया था गवर्नमेंट को तो अगर मालूम होता गवर्नमेंट सो ही तो हुई तो क्या गवर्नमेंट में कोई संवेदनशीलता नहीं है क्या गंभीरता नहीं है क्या मोठा दावा केलेला आहे अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा